महाराष्ट्रातील लक्षवेधी लोकसभा निवडणूक म्हणून बघितल्या जाणाऱ्या बीड लोकसभा मतदारसंघासाठी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने गेल्या अनेक दिवसापासून उमेदवाराची चाचपणी सुरू होती आणि आज अखेर बजरंग सोनवणे यांची उमेदवारी शरद पवार गटाच्या वतीने जाहीर करण्यात आली. बजरंग सोनवणे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर परळी येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या सुदामती गुट्टे यांच्या नेतृत्वाखाली राणी लक्ष्मीबाई टावर येथे फटाके फोडून या उमेदवारीचे स्वागत करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट जीवन देशमुख, देवराव लुगडे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून या उमेदवारीचे स्वागत करण्यात आले.
आमची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि आमचा विजय निश्चित आहे. त्याचं कारण आहे की सरकार जे आहे शेतकऱ्यांचं कैवारी नाही आहे. त्या सरकारनं सगळ्यांची पिळवणूक केलेली आहे. ह्या सरकारनं सगळ्यावर अन्याय केलेला आहे. अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाकडून बजरंग बाप्पाच्या विजयासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आमचा विजय नक्कीच होईल ही आम्हाला खात्री आहे.
बजरंग बाप्पा हे शेतकरी पुत्र असल्याने व कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांकरता, बेरोजगाराकरता काम केलेलं आहे आणि विरोधी उमेदवार भेटायचं म्हणलं की निवडणुकीशिवाय भेटत नाही, परंतु बजरंग बाप्पा नेहमी जनतेत राहणारे उमेदवार असल्याने यावेळेस बजरंग बाप्पा निश्चितच खासदार म्हणून जातील हे आम्हाला खात्री आहे.